मी ज्येष्ठ नसताना मला ज्येष्ठ साहित्यिक केलेलं आहे. आणि ठीक आहे, वयानुसार माणसं वाटतात किंवा माझे केस बघून कदाचित त्यांनी फेसबुकवरती मला ज्येष्ठ साहित्यिक केलेलं आहे. त्याच्यामुळे मला अध्यक्ष होण्याचा आपण काय म्हणूया की अल्पवयीन म्हणूया किंवा अल्पावधीत मिळालं असं काहीतरी आहे. आज या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये इंगोले मॅडम, त्याच्यानंतर शेम कल्याणी मॅडम, गोखले मॅडम, विजयराव कोलते, पवार सर आणि जाधव मॅडम, आपल्या सगळ्यांच्या चिंतेचा विषय एकच आहे की आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्राला उतरती कळा लागलेली आहे आणि ती उतरती कळा लागण्याचे कारण काय आहेत याच्यावर चिंतन मंथन झालं पाहिजे. मगाशी शेम कल्याणी मॅडम ज्या म्हणाल्या, मॅडम त्या दोन्ही नावाची पुस्तकं मी लिहिलेली आहेत, वाचनाचे फायदे पण आणि मोबाईल व्यसनमुक्ती कशी करायची ती. काळाची गरज ही आहे की आपण खातोय काय, आपण पाहतोय काय, आपण ऐकतोय काय आणि आपण जगतोय काय. सभागृहात बसलेल्या या सर्व लोकांना जर मी विचारलं काल तुम्ही कोणती भाजी खाल्ली तर आज तुम्हाला टेन्शन आल्याशिवाय राहणार नाही, लक्षातच नाही. एवढं आपण हा आपल्या ज्यांनी बनवले त्यांच्या लक्षात असू शकते, कारण त्यांचे त्यात कष्ट आहेत, ज्याचे कष्ट आहेत त्याच्या लक्षात राहतंय. हॉटेलमध्ये सुद्धा म्हणजे त्याला काय म्हणू आपण, उपहारगृह, उपहारगृहात सुद्धा लोक जेवण करताना असे खात असतात. एकदा एका पंक्तीमध्ये आमचे काही मित्र असे काही सज्जन असतात, ते पंगत अशी ग्रामीण भागात बसलेली होती आणि खोड काढायची म्हणून एकाने काय केलं माहिती आहे का, की जी पत्रावळी वाढलेली होती, हे मोबाईलचा शौकीन माणूस होता, त्याची पत्रावळी थोडीशी अर्धा फुटाने बाजूला केली, त्यांनी 2-3 घास मातीचे खाल्ले चक्क, पण त्याच्या लक्षातच आलं नाही की आपण काय खाल्लंय. हे मोबाईलमुळे माती खाण्याची वेळ आलेली आहे. वाचन का होत नाही? तुम्ही परदेशामध्ये फिरलं तर लक्षात येईल तुमच्या, जपानसारख्या देशात जा, अमेरिकेसारख्या देशात जा, तिथे पुस्तकांच्या विक्रीसाठी मॉल असतात, पुस्तकांच्या विक्रीसाठी मॉल असतात, आपल्याकडे स्टॉल असतात. तिथे पुस्तकं एसीमध्ये विकली जातात, इथे पुस्तकं रस्त्यावर विकायची वेळ आहे. तिथले लेखक गाड्यांमध्ये फिरतात, इथले एसटीने फिरतात. ज्या देशामध्ये ज्ञानाची जेवढी महती आहे तेवढ्याच त्या देशाची प्रगती आहे, हे तुम्ही समजून घ्या. आपल्या देशात पुस्तकाला शेवटचं प्राधान्य आहे, प्राधान्य सोडूनच द्यावं. जर तुमच्या आयुष्यामध्ये काय घ्यायची गोष्ट आली तर पहिली माणसं म्हणतात चला हॉटेलमध्ये जाऊया, नंतर घर घेऊया, नंतर गाडी घेऊया, नंतर काही चैनीची वस्तू घेऊया, पुस्तक कधी घेऊया? वर गेल्यावर. आपण पार्थिव देहावरती सुद्धा पुस्तकं ठेवण्याची परंपरा सुरू केली पाहिजे. ग्रंथ चळवळ वाढवायची असेल तर तुम्हाला जन्मापासून ते मृत्यूपर्यंत ग्रंथ कसं आयुष्य बदलतो हे लोकांना शिकवलं पाहिजे. लोकांचा जन्म झाला, तुम्ही बक्षीस म्हणून काय द्या? पुस्तक द्या. वाढदिवस असेल पुस्तक द्या, लग्न असेल पुस्तक द्या, घटस्फोट झाला तरी पुस्तक द्या. आणि पुस्तकाचं नाव असलं पाहिजे पुन्हा एकत्र येऊया.
क्या बात, वा वा.
तर घटस्फोट होण्याची कारणं काय? तुम्ही असं कधी बघितले मॅडम? तुमचं मला ऑब्झर्वेशन सांगा सगळ्यांचं. पुस्तक वाचणाऱ्या नवरा बायकोंचा घटस्फोट झाल्याचं करोडोत एक उदाहरण दाखवा. Always they are happy, that's why there is no question of divorce. आणि TV mobile बघणाऱ्यांचं लक्षात घ्या, 6 महिन्यात घटस्फोट. आमचा एक मित्र होता विजय म्हणून, तुम्ही नाही बरं का, आता या वयात तुम्हाला त्या मैदानात खेचणं योग्य नाही. 10 वर्ष एका मैत्रिणीबरोबर फिरत होता. मी म्हणलं विजय लग्नाचं काय कधी काय आहे का नाही? तो म्हणला we are trying to understanding each other. तो म्हणाला की आम्ही दोघं एकमेकाला समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि नंतर ती बातमी आलीच, गोड बातमी, दोघांचं लग्न ठरलं आणि 6 महिन्यातच वाईट बातमी आली की आमचं विस्कटलंय. मी म्हणलं काय प्रॉब्लेम झाला? तर त्याचं म्हणणं होतं की ती लग्नाअगोदर वेगळी होती आणि तिचं म्हणणं होतं हा लग्नाअगोदर वेगळा होता. माझ्या लक्षात आलं हे लग्नाअगोदर फुकटच होते म्हणून जमत होतं, आता विकत आहे म्हणून पटत नाही की किराणाचं कोणी भरायचं, लाईट बिल कोणी भरायचं वगैरे वगैरे. वाचन ज्या ज्या देशामध्ये झालेलं आहे ते ते देश वाचलेले आहेत. ज्या देशांमधलं वाचन बंद झालेलं आहे ते देश वाचणार नाहीत असं मला तरी वाटतं. आणि म्हणून मगाशी आमची चर्चा झाली होती विजयरावांची आमची, बागा तिथे जागा असं ग्रंथालयासाठी आपण केलं पाहिजे. निसर्गातच तुम्हाला लिहायला सुचतं ना तर निसर्गातच वाचन होणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाने भविष्यामध्ये, तुम्ही अधिकारी आहात, तुम्ही तुमच्या मंत्र्यांपर्यंत पोहोचवा विषय की भविष्यामध्ये जिथे जिथे बागा असतील तिथे तिथे ग्रंथालय सुरू झाली पाहिजेत. आणि वाचलेलं पुस्तक जर आवडलं तर ते चोरून नेण्याची वाचकाला परवानगी असली पाहिजे. जर नेत्यांनीच अख्खा देश चोरायचं ठरवलंय तर वाचकाला, मतदाराला पुस्तक तरी चोरायची परवानगी द्या. त्यातला आपला स्वार्थ असा आहे, लक्षात घ्या, की जो पुस्तक वाचायला म्हणून चोरून नेईल ना तो आयुष्यभर वाचक होईल. हे आपल्या त्यातला फायदा. कारण भारतात अशी सवय लागली लोकांना, जाईल तिकडे फुकट काय मिळते का असं लोक विचारतायत. मग त्यांनी फुकट काय नेलं पाहिजे, ज्याच्यातून त्याचं आयुष्य फुकट जाणार नाही अशी वस्तू, आणि ते पुस्तक आहे. जगातल्या सगळ्या वस्तू तुमच्या वाया जाणार आहेत. फर्निचर कधीतरी बदलावं लागेल, TV कधीतरी खराब होणार आहे, पण पुस्तक पिढ्यानपिढ्या तुमच्या सोबतीला असतंय. आणि म्हणून जगातील सगळी यशस्वी माणसं ते दोनच कॅटेगरीत मोडतात, एक तर पुस्तक लिहिणारे किंवा एक तर पुस्तक वाचणारे. जर आपल्याला नाही लिहिता आलं तर किमान वाचणारे तरी होया. आणि भविष्यामध्ये विजयराव मी सांगतो, पुढच्या 1-2 वर्षात ही चळवळच होणार आहे की जागोजागी रीडर्स बुक क्लब चालू होणार आणि होणे ही काळाची गरज राहणार आहे. मुलांनी काही वाचू दे, मुलं वाचतील तर ती वाचतील, अदरवाईज मोबाईल त्यांना असं काय अपहरण करणार आहे. पूर्वी राक्षस मुलं पळवून न्यायची, अशी आपण लहानपणी आपल्या आजी वगैरे आपल्या स्टोरी सांगायची. आता मुलं पळवून न्यायची गरज नाही, मुलांच्या हातात आपण राक्षस दिलाय, राक्षसांनी त्यांना पळवायची गरज नाही, आपण त्यांच्या हातात राक्षस दिलेला आहे. मूल जेवत नाही म्हणून मोबाईल, मूल झोपत नाही म्हणून मोबाईल. आणि तुमच्यापैकी आपल्यापैकी प्रौढ माणसांना जरी विचारलं, अर्थात लोक फक्त वयाने प्रौढ असतात बरं का, विचाराने असली पाहिजेत. भारतीय माणसं ॲव्हरेज 7.5 तास मोबाईल पाहतात. 7.5 तास. काम किती तास करत असतील?
8 तास झोप, 8 तास बाकीचं सगळं आवरावरी सावरा सावरी. त्याच्यामध्ये पण कारणं काय काय सांगायची. भारतात काम का होऊ शकलं नाही याच्यावर लोक निबंध लिहू शकतात, पण काम कसं होईल याच्यावर एक वाक्य बोलू शकत नाही. परदेशामधल्या पद्धती खूप वेगळ्या आहेत. म्हणून मॅडम, मी मेमध्ये एक फिनलँड नावाच्या देशाचा चांगला दौरा करणारे 10 दिवसाचा. 2 वर्षापूर्वी मी अमेरिकेमध्ये होतो. शिकागो धर्म परिषदेमध्ये स्वामी विवेकानंदांच्या नंतर भाषण केलेला दुसरा हिंदू फिलॉसॉफर Namdevrao Jadhav आहे.
क्या बात है! वा वा.
अर्थात त्याची काही टीव्हीला बातमी येणार नाही, कारण आपल्या देशात असल्या बातम्या येत नाही. आपल्या देशात बातमी कशी देतात माहिती का? एका मुलीचे घारे डोळे होते, ती कुंभमेळ्यात गेली, सगळीकडे व्हायरल झालं. काय बातम्यांचा स्तर किती खाली गेलाय राव. आणि तिचं नाव मोनालिसा फक्त बरं का. आता ती मोनालिसा कुठं, ही मोनालिसा कुठं, ती माळा विकायला आलती. आता तिला माळा विकणं पण अवघड केलंय. जाईल तो म्हणतोय मला सेल्फी पाहिजे, सेल्फी पाहिजे. सेल्फी म्हणजे मराठीत काय म्हणतात त्याला? सेल्फीला काय म्हणतात मराठीत? माझी व्याख्या अशी आहे की ज्या माणसाला आपला फोटो काढण्या एवढा सुद्धा एकही जवळचा माणूस मित्र नाही, त्या माणसाला सेल्फी काढावा लागतो.
बरोबर अगदी.
स्वतःचा स्वतः फोटो काढून घेणे. पूर्वी कुत्री माणसावर फिरत होती, आता माणसं कुत्र्यांवर फिरतात सेल्फी काढायला. मला काय म्हणायचं कळलं तुम्हाला? कळणार नाही, कळायचं तुमचं वय नाही. जेव्हा कुत्री तुमच्या हातात येतील तेव्हा मी काय म्हणतोय ते समजायला तुम्ही पात्र असता. आता तुम्ही कुपात्र आहात. आलं लक्षात? ज्याच्या आयुष्यामध्ये वाचन आलं ना त्याच्या आयुष्यामध्ये दुःख शब्द येऊ शकत नाही. ज्याच्या हातात मोबाईल आला त्याच्या आयुष्यात आनंद राहू शकत नाही. कारण मोबाईल तुम्हाला 3 गोष्टी शिकवतो: तुलना, टीका आणि तक्रार. त्याला तुलना ह्या शब्दाला इंग्लिशमध्ये स्टेटस म्हणतात. स्टेटस पाहणे, कोण कुठे फिरायला गेले, कोण कुठे ठसायला गेले, जेवण कसं म्हणावं आपण.
हं.
आणि कुठेतरी त्या हॉटेलच्या बाहेर उभं राहून किंवा ताटाचा फोटो काढायचा. तुम्ही जेवायला देणार आहे का? देणार आहे का? त्या हॉटेलची फुकटची जाहिरात आणि शुभेच्छा, अमुकच्या शुभेच्छा, तमुकच्या शुभेच्छा. विजयराव, मला असं जर मेसेज आला ना कोणाचा सकाळी सकाळी किंवा रात्री गुड नाईट, त्याला आयुष्यभराचं मी ब्लॉकच करतो की हा रिकाम टेकडा माणूस आपल्या आयुष्यात जर राहिला तर आपण रिकामे होऊ. कारण जर एखाद्याला बर्बाद करायचं असेल तर त्याच्या आयुष्यातली फक्त एक गोष्ट तुम्ही पळवली पाहिजे, चोरली पाहिजे, बर्बाद केली पाहिजे, ती त्याचा वेळ. आणि हे वेळ बर्बाद करणारं हत्यार म्हणजे मोबाईल आहे.
मोबाईल.
आणि आयुष्य सुधारणारा हत्यार, प्रगती साधन म्हणजे पुस्तक आहे. पुस्तक, पुस्तकासारखा खरा मित्र नाही. मगाशी जाधव मॅडमने सांगितलं, हिंदू धर्म कशावर उभा आहे? पुस्तकावर. मुस्लिम धर्म कशावर उभा आहे? पुस्तकावर. ख्रिश्चन धर्म कशावर उभा आहे? पुस्तकावर. शीख कशावर उभे आहे? पुस्तकावर. सगळं जग पुस्तकावर उभं आहे आणि आपल्याला पुस्तकाची सोबत नको आहे. आपण जगात आहोत का मग? आपलं पार्थिव आहे, आपण जिवंत नाहीये. ज्या माणसाला पुस्तक हातात नकोय, ज्याला वाचायचं नाहीये, ते जागृत आहे का? ते पार्थिव. पार्थिव म्हणजे कळलं तुम्हाला?
ते मृत शरीर आहे, त्याला काही तिथे काही संवेदना, जाणीवा वगैरे असं काही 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 नाही आहे.
मृतदेह.
पुस्तक वाचण्याचे जवळपास 40 फायदे आहेत, त्याच्यावर मी अख्खं पुस्तक लिहिले, नंतर जाताना गाडीतून काढून देईल. आणि 30च पानात बसवले बरं का, की जगातील सगळे महान महान लोक वाचनाबद्दल काय म्हणतायत, वाचन केल्यामुळे काय होतं, हे जगातील लोक काय सांगतात. मी माझ्या आयुष्यात सुद्धा जे लेखक झालो ते एका एका ओवीमुळे झालोय. ज्ञानेश्वरांनी जे पसायदान मागितलं त्याच्यावरती मी चिंतन करत होतो की आणि ग्रंथोपजीवी विशेष लोकीय द्रष्टाद्रष्ट विजयी होवाविजी, म्हणजे जो कोणी ग्रंथांच्या सहवासात येईल किंवा ग्रंथ हेच त्याच्या उपजीविकेचं साधन असेल किंवा ग्रंथ हेच ज्याच्या जीवनाचं जगण्याचं उद्देश असेल तो माणूस इहलोक आणि परलोक दोन्ही ठिकाणी राजा होणार, याची गॅरंटी ज्ञानेश्वरांनी दिलेली आहे. आता गॅरंटी शब्द वादग्रस्त आहे, त्याच्यावर मी काय बोलत नाही आणि हे ते स्टेज नाही आहे, कारण हा शासकीय कार्यक्रम आहे. आलं लक्षात? पण ज्ञानेश्वरांनी त्याची गॅरंटी दिली आहे, त्याच्यावरती मी डेअरिंग केली की उडी मारूया. आणि मी वयाच्या 22 वर्षी प्राध्यापक, वयाच्या 27 वर्षी माजी प्राध्यापक आणि लेखक असा प्रवास सुरू केला. कारण माझ्यासमोर प्रश्न असा होता की विद्यार्थी बदलत होते, सिलेबस तोच होता आणि माझी इच्छा होती की सिलेबस बदलत राहिला पाहिजे, विद्यार्थी तेच राहिले पाहिजे. आणि सुदैवानं फिनलँड देशामध्ये हे आहे की 6 वर्ष शिक्षक आणि विद्यार्थी बदलत नाही. म्हणजे पहिलीला जर ती शिक्षक किंवा शिक्षिका असेल ना तर ती 6वीपर्यंत त्यांच्यासोबत असते. 6वीला 7वीला जॉईन केलं ते 12वीपर्यंत. इथं आमच्याकडे अशा शाळा आहेत आता, इंग्लिश शाळा जास्त करून, की वर्षात त्याला 12 शिक्षक पाहायला मिळतात मुलांना. आणि दुर्दैव किती आपलं की आपण बाकीच्या सगळ्या वस्तूंची price, expiry date, manufacturing date सगळं बघतो, पण ज्या शाळेत आपलं मूल शिकणार आहे तिथल्या संस्थेला असं सांगतो का आपण की इथं आम्हाला हे यादी पाहिजे की माझ्या 5वीच्या मुलाला कोण कोण शिकवणार आहे, त्यांचं ज्ञान मला इथं दिसलं पाहिजे, ही मागणी पहिली आली पाहिजे, तेव्हा हे वाचन चळवळ वाढेल आणि विद्यार्थी घडतील की आमच्या मुलाला शिकवणारा शिक्षक कोण आहे. बऱ्याचशा इंग्लिश शाळांमध्ये D.Ed नाही, B.Ed नाही, काही नाही, 10वी 12वी शिकलेल्या पोरं पोरी जॉईन केले असतात आणि ते शिक्षक आहेत आणि तिथे फी देणारे आम्ही सुजान पालक, सुजान पालक जे. आणि ह्या शाळा चतुर आहेत बरं का, त्या पालकाला आत घेत नाही, कारण आतमध्ये आल्यावर सगळं उघड होईल, हे आतमध्ये चाललंय काय तिथे आम्ही जास्त फी देतो. मुलांना घडवायचं असेल तर मोबाईलपासून लांब नेऊया, टीव्हीपासून लांब नेऊया आणि पुस्तकाच्या जवळपास आणूया. जेवढी ते पुस्तकाच्या जवळ येतील त्यांना आयुष्यात BP होणार नाही, त्यांना शुगर होणार नाही, त्यांना डायबिटीस होणार नाही, त्यांना हायपर टेन्शन होणार नाही. पुस्तक वाचता वाचता आत्महत्या केली असं जगात एकही उदाहरण नाही, पण मोबाईल बघितल्यामुळे जगू शकेल असं एकही उदाहरण शिल्लक राहणार नाही. 8 आणि 10 वर्षाची मुलं आत्महत्या करू लागलेली आहेत. 8 आणि 10 वर्षाची एक केवढी डेंजर परिस्थिती आहे, कारण ते मोबाईल त्याला कम्पॅरेटिव्ह लाईफ शिकवते. मॅडम, तुलनात्मक आयुष्य त्याला शिकवते. स्टेटस कोणीतरी बघितलं, अशीच सायकल पाहिजे, अशीच चप्पल पाहिजे, कुठून द्यायची, कशी द्यायची, का द्यायची, का कशी द्यायची, जोपर्यंत त्याला त्याचे कष्ट कष्ट न करता जर एखादी वस्तू हातात मिळाली तर ती नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. जर प्रभू रामचंद्रांनी सीता अपहरणाच्या वेळी लगेच मदत मागवली असती, थोडी अयोध्येतून, थोडी मिथिलेतून, तर कदाचित त्यांना ते शौर्य गाजवण्याची संधी मिळाली नसती. म्हणून माणूस ज्यावेळी एकटा असतो तो एकटाच असतो आणि तेव्हा त्याचं कर्तृत्व फुलून येत असतं. आणि म्हणून ज्यावेळी मला लोक विचारतात की रामाबद्दल तुमचं काय मत आहे, तर मी एकाच वाक्यात सांगतो, राम बन गए इसलिए राम बन गए, राम बन गए इसलिए राम बन गए. राम वनवासात गेले नसते तर ते तुमच्या आमच्या हृदयात आले नसते, कारण त्यांच्या आयुष्यातला संघर्षच नसता. आज आमच्या मुलांना सुद्धा राम घडवायचं असेल, कृष्ण घडवायचं असेल, शिवाजी महाराजांसारखं घडवायचं असेल तर आमच्या मुलांच्या हातामध्ये पुस्तक दिले पाहिजे. शिवाजी महाराजांच्या हातामध्ये तुम्हाला काय दिसतं? सगळ्या ठिकाणच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांमध्ये हातामध्ये आम्ही तलवारी दाखवल्या. ॲक्च्युली तलवारीने जग जिंकलं जात नसतं मित्रांनो, ते ज्ञानाने बुद्धीने जिंकलं जात असते. शिवाजी महाराजांचे वडील, त्यांची आज पुण्यतिथी आहे, 23 जानेवारी. होदिगरे या ठिकाणी घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. मी ती आठवण का सांगतोय, ह्याच्याशी संबंधित आहे की शहाजीराजे हे या भारतातील पहिले साहित्य संमेलन आयोजित करणारे राजे. दरवर्षी त्यांच्याकडं साहित्यिकांना बोलवलं जायचं, त्यांनी त्यांच्या विद्वत्तेचं आणि जे काय असेल ते ज्ञान, त्याचे चर्चासत्र असायचं, जेवणा खावणा सकट आणि मानधन प्रवास भत्त्यासह. पुढे शासनाने असं सुरू करायला पाहिजे, करायला पाहिजे आपल्या शासनाने. फ्रान्स सारख्या देशाला जगातले सगळ्यात जास्त साहित्याचे नोबेल पारितोषिक मिळतात. कारण काय माहिती आहे तुम्हाला? एक पुस्तक लिहिल्यानंतर मरेपर्यंत त्या माणसाला 40,000 रुपये पेन्शन आहे. एक पुस्तक जर तुम्ही लिहिलं चांगलं, चांगलं म्हणजे चांगल्या पुस्तकाची व्याख्या साधी आहे, जे पुस्तक शेवटपर्यंत वाचलं जातं ते चांगलं. ज्याची प्रस्तावना वाचूनच असं वाटतं की आता झेंडूबाम आणा. म्हणून पुस्तक कसं लिहायचं याच्यावरती माझं नेहमी चिंतन चालतं. मला आता मगाशी विजयराव विचारत होते, तुमची किती पुस्तकं, हे किती विकलं गेलं, त्याच्यावर 5 लाख लिहिलं. मी सांगितलं ते आकडा अजून वाढला, ते 7 लाखावर गेले. मग तुम्ही कल्पना करा, जर 7 लाख पुस्तकं ओपन मार्केटमध्ये विकली जात असतील, त्याच्यात काहीतरी वाचण्यासारखं असेल ना. लेखकाचं यश, प्रकाशकाचं यश, वितरकाचं यश आणि वाचकाचं यश त्याच्यातच सामावलंय की ते पुस्तक वाचनीय असलं पाहिजे. जे घेतल्यानंतर झोप उडते हातात घेतल्यावर, ते खरं पुस्तक असतं. जे पुस्तक घेतल्यावर झोपच येते यार, समजायचं तो लेखक झोपणार आहे, प्रकाशक तर ऑलरेडी पुस्तक छापून झोपलेलं आहे, आणि वितरकाचं काय बोलायलाच नको. पुस्तक वाचनीय व्हावं, लोकांना काय पाहिजे याचा शोध घेतला पाहिजे. मी तुम्हाला काहीतरी सांगत होतो, मध्येच तिकडे गेलो मी. What I was talking?
हो.
नहीं नहीं नहीं, उससे उससे आगे, उससे आगे, उससे आगे.
मॅडम.
शहाजी महाराजांचं.
शहाजी महाराजांचं.
शहाजी महाराजांचं सांगा.
तुम्ही किती लिस्नर आहात याची ती परीक्षा होती.
शहाजी महाराज.
की तुम्ही किती, म्हणजे लक्षात, मी वक्ता कशामुळे झालो की समोरच्या डोळ्यात काय हे मला वाचता येतं. जर तुमच्या डोळ्यात ज्या दिवशी ज्या सेकंदाला मला जाणवेल की बस झालं, तेव्हा आपण लगेच म्हणणार जय हिंद जय महाराष्ट्र. ही आपली पद्धत आहे, परंपरा आहे. त्यामुळे आम्ही असे, आणि जाधव म्हणलं की बोलण्यात एक्सपर्ट असतात, लक्षात घ्या. ते फक्त तलवार चालवण्यामध्येच नाही. आलं लक्षात? आमचा दरारा खूप मोठा आहे, आमचा म्हणजे इतिहास खतरनाक आहे आमचा. या मोगलांना असं वाटत होतं की आम्हाला कोणी संपवू शकत नाही, त्यांना संपवण्याचं काम जाधवांनी केलेलं आहे. म्हणजे सुरुवात लखुजी जाधवांपासून आहे आणि शेवट धनाजी जाधवांकडे. लक्षात घ्या, औरंगजेबाला मारल्यानंतर मेल्यानंतरच त्यांचं निधन झालेले. औरंगजेब 1707, हे 1708. मी शहाजीराजांचं सांगत होतो. तर या भारतामध्ये सगळ्या आपल्या विद्वानांना एकत्र करून त्यांच्याकडून साहित्याची सेवा करून घ्यायची आणि त्याच्यानंतर पुढच्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा मगाशी आपली चर्चा झाली की शालेय जीवनात वाचन घडलं पाहिजे. त्याचा परिणाम शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर असा झाला की शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 8 वेगवेगळ्या विद्वानांकडून ग्रंथ लिहून घेतले. वडिलांनी साहित्य संमेलन आयोजित केली, मुलांनी 4 ग्रंथ दुसऱ्याकडून लिहून घेतले, कारण शिवाजी महाराजांना लिहिण्यासाठी वेळ नव्हता, पण वाचण्यासाठी मात्र पक्का होता. याची नोंद आहे आपल्याकडे, अनेक नोंदी येतात. शिवाजी महाराज सुरतेसारख्या महत्त्वाच्या प्रसंगात असताना तिथे एका पोर्तुगीज माणसाने त्यांना बघितलं, त्याचं नाव कास्मोदी गार्दा. शिवाजी महाराज उभे होते, तलवारीवर त्याचा हात होता आणि दुसऱ्या हाताने ते काहीतरी नोंद करत होते, जसं माझ्या हातावर आता काहीतरी लिहिलं दिसतंय योगायोगाने, बरोबर, असं काहीतरी नोंद करत होते. ती नोंद त्या पोर्तुगीज माणसाने घेतली. म्हणजेच काय की शिवाजी महाराजांच्या सोबत कायम डायरी, पेन आणि नोट करण्याची व्यवस्था होती. ज्याच्या आयुष्यात नोट नाही त्याच्या आयुष्यात नोट येत नाही. कळलं का? याची नोट तुम्ही घेतली पाहिजे.
पाहिजे.
ओके. हां, तर शिवाजी महाराजांनी, म्हणजे साहित्याचा वारसा सांगतोय मी, शिवाजी महाराजांनी 8 ग्रंथ लिहून घेतले. त्यांची नावं, लेखक, त्याच्याविषयी हे प्रयोजन नंतर मी कधी सांगेन, कारण घड्याळ आपल्याला हे सांगते. विजयराव, घड्याळ तेच, वेळ नवी. 7 वाजता आलेच ना घरी, मी 7 वाजता जेवतो, मग मला वेध लागले घरी कधी पोचतोय, ट्रॅफिकमुळे आता विजयराव काय शक्य वाटत नाही. 9ला तर आपण स्वर्गात असतो. हा, दुनियाची झंझट करायची नाही. मोबाईलमुळे कम्पॅरेटिव्ह लाईफ, लवकर झोपणे जास्त जगणे, उशीरपर्यंत जगणे म्हणजे उशीरपर्यंत जागणे, लवकर मरणे. अटॅक झोपेतच काय येतात? त्याचं कारण पण मॅडम त्याच्यात आहे की माणूस काहीतरी भयानक बघतो, त्या तणावातच तो झोपेला जातो आणि ते सुप्त विचार मनात येतात. आणि माणसामध्ये कोरोनाच्या काळामध्ये लोक आजाराने खूप कमी मेली आणि टीव्ही बघितल्यामुळे जास्त मेली. खरं तर सरकारने ना ते वॅक्सिनच्या अगोदर पहिला हा प्रयोग करायला पाहिजे होता की घराघरातले टीव्ही काढून घ्या, आता ते मोबाईल काढून घ्या, भरपूर लोक जगले असते. औषधोपचाराचे म्हणजे ते रेमडेसिवीरची गरज नव्हती, याची गरज होती. पुढच्या काळात संभाजीराजांनी स्वतः 4 ग्रंथ लिहिलेले आहेत.
साहित्याची परंपरा, वडील साहित्य संमेलन, शिवाजी महाराजांनी 8 पुस्तकं लिहून घेतली, संभाजीराजांनी 4 पुस्तकं लिहिली. त्या काळातले सर्वात विद्वान कोण होते माहिती आहे का? गागाभट्ट. या गागाभट्टांनी एक समनयन नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्याची अर्पण पत्रिका संभाजीराजांना. ही या महाराष्ट्राची वाचनाची, पुस्तकांची, ग्रंथांच्या उज्ज्वल परंपरेचं हे उदाहरण आहे. हेच उदाहरण आपल्याला पुढे नेत असताना घराघरात वाचक घडला पाहिजे, गावागावात ग्रंथालय झालं पाहिजे, बागाबागांमध्ये जाऊ दे ना, पोरं पोरं हातात हात धरून का होईना पण काहीतरी वाचू दे ना. त्याच्यावर आपल्याला लगेच ऑब्जेक्शन, सेन्सॉर काही गरज नाहीये. किती दिवस हातात हात धरून फिरणार आहे ते आपण बघू. तुम्ही ऑब्जेक्शन घेऊच नका, 7-8 महिने ते सगळे हात सोडणार आहे. तुम्ही कशाला त्यांच्या बाबतीत भांडाभांडी करताय? कारण हल्लीचा युग कसं आहे ते का, शॉर्ट अँड स्वीट लाईफ. काय स्वीटी स्वीट लाईफ. जास्त दिवस कोण कोणावर टिकत नाही, ड्युटीच नाही आहे. आपल्याकडे पूर्वी कसं होतं, एकदा लग्न झालं की शेवटपर्यंत तो कसाही असो, ती कशीही असो, आपण संसार करायचो. आता तसं आहे का? लगेच वकील तयारीत असते, त्याला काही 5 झाले लगेच तोही नोटीस तयार द्यायला तरच असतोय. याच्यामुळे खूप प्रश्न तयार होणार आहेत, लक्षात घ्या. Life is not your choice. आयुष्य हे तुमची चॉईस नाही आहे. तुम्ही या पृथ्वीवर आला ती तुमची चॉईस नव्हती, पण तुम्ही कसं जगायचं हे तर तुमची चॉईस आहे ना. म्हणून आनंदाने जगण्याचा एकमेव मार्ग माणसाने पुस्तकाच्या, ग्रंथांच्या सहवासात गेलं पाहिजे. एखाद्याचा 100 वर्षाचा अनुभव तुम्हाला 100 पानात मिळतो. एखाद्याचं 2000 कोटीचं झालेलं नुकसान तुम्हाला 200 रुपयात कळू शकतं. एखाद्याचं 2 लाख कोटीचं प्रॉफिट कसं झालं हे तुम्हाला 200 पानामध्ये कळू शकतं. आणि म्हणून सकाळी उठलं म्हणून आपल्याकडे परंपरा असायची मॅडम की सकाळी उठलं की हरिपाठ वाचा, एखादा काहीतरी ग्रंथ वाचा, भले तो धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल, भले ज्ञानेश्वरीच्या 2 ओळी वाचा.
हं.
कशासाठी असायचं की तुमचं डोकं सकाळी सकाळी फिरायच्या अगोदर तुम्हाला पटरीवर आणायचं, म्हणून ते हरिपाठ करणे वगैरे वगैरे हे असं असायचं. आणि रात्री झोपण्या अगोदर, हां मी थांबणार आहे मॅडम, कारण माझं चौफेर लक्ष असतं. पाठी कोणी कुडबड केली की समजायचं की तुमचा वेळ संपलेला आहे. तर काय सांगत होतो?
हरिपाठ सकाळी.
सकाळी वाचनाने ज्याची सुरुवात होते त्याचा दिवस आनंद जातो. आणि रात्री झोपण्यापूर्वी जो 2 पानं का होईना वाचेल त्याची रात्र पण चांगली जाते. रात्र चांगली जाते म्हणजे अर्थ नीट घ्या, त्याची झोप चांगली लागते. आलं लक्षात? रात्र खराब होणे म्हणजे काय की कोणाची तरी गाडी बघितली, रात्रभर तळमळ, ॲसिडिटी झाली, आता ह्यानी कुठून आणली, कितीला आणली, तुझ्या वापस काय केले, अरे शेजाऱ्याने आणली ना, त्याची EMI वर असू दे, भाड्याने असू दे, तुला भाड्या काय करायचं, it is not your problem. पण नको असलेले प्रॉब्लेम आपण अंगावर घेतोय, म्हणून आपल्याला BP, sugar, diabetes, hypertension हे सगळं होते. आणि मला सांगा ना, होऊन होऊन काय होईल? एखादी गोष्ट आपल्या आयुष्यातून सुटली, एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून सुटली, काय होईल होऊन आपलं? काही होत नाही. चिमण्या जगतात, मुंग्या जगतात, मुके प्राणी जगतात, आपण तर शिकले सवरले लोक आहोत, आपलं काही बिघडत नाही, लक्षात घ्या. पण म्हणून कोणाच तरी भावना दुखावतील असं बोलून तोडणं हे पण योग्य नाही. जे आयुष्यात येतील त्यांचा स्वीकार करा, जे आयुष्यातून जातील आनंदाने बाय बाय करा. आपलं दुःख ते आणि हे ज्याच्या ज्याच्या आयुष्यात पुस्तक आले ते सगळे लोक आनंदी होते, आनंदी आहेत. त्यातला मी एक आहे. मॅडम, ज्या गाडीत कलेक्टर फिरतो, SP फिरतो, मंत्री फिरतो, त्याच गाडीत मी पण फिरतो, सेम ब्रँडच्या. हे कशामुळे आलं? हे ग्रंथांमुळे आलं, हे वाचनामुळे आलं, हे पुस्तकांमुळे आले. आणि म्हणून पवारसाहेब मी ह्या कार्यक्रमाला आलो की पुस्तकांमुळे आमचं अस्तित्व निर्माण झालेलं आहे आणि समाजाचं अस्तित्व, देशाचं अस्तित्व हे त्याच्यामुळे असतंय. कोणता देश कुठे जाणार आहे हे कशातून कळतं माहिती आहे का? की त्या देशात कोणती पुस्तकं वाचली जातात याच्यावर त्या देशाचं भविष्य आहे. मला वाटतं आपण जास्तीत जास्त, जसं अमेरिकेमध्ये सर्वात जास्त लेखक आहेत म्हणून अमेरिका सुपर पॉवर आहे, हे कारण तुम्हाला माहीत नसेल. Largest number of authors are there from America. आता जे स्टेजवर पुस्तक दिसतंय ना, त्यातला पण तो अमेरिकेचाच असेल, शोधून घ्या. You can. हे पुस्तक सुद्धा. ज्या देशात जेवढे लेखक तेवढे त्या देशात जास्त विचार, आणि जेवढे जास्त विचार तेवढी त्या देशाची प्रगती असते. आपली प्रगती म्हणजे आपल्या देशाची परिस्थिती विचार करण्यालायक आता काय राहत नाही असं मला दिसतंय. कारण अगदी 2 वर्षाच्या मुलापासून ते 80 वर्षाच्या म्हातारी माणसं सगळी हा चल पुढे, चल पुढे, चल पुढे, एका ठिकाणी स्टॅग्नंट नाही. पूर्वी आपण लहान असताना शोले पिक्चर होता, 3.5 तासाचा पिक्चर, नंतर तो 2.5 तासावर आला, नंतर 2 तासावर आला, आता 30 सेकंदावर आले. 30 सेकंदात माणूस पुढे पुढे. त्याच्यामुळे माणसाचं एकाग्रता पूर्ण डिस्टर्ब आहे आणि ज्याची एकाग्रता डिस्टर्ब आहे तो लगेच आत्महत्या पण करू शकतो, समोरच्याची हत्यासुद्धा करू शकतो. माणूस वाचवायचा असेल, माणसाची चळवळ ही पृथ्वी वाचवायची असेल तर माणसांचे पेशन्स लेवल, त्याची सहनशीलता वाढवली पाहिजे. पांडवांवर कितीतरी अन्याय झाला तरी त्यांनी सहन करत करत गेले ना. रामाने सुद्धा दूत पाठवलं ना, शेवटी अंगदला पाठवलं की त्याला सांगा की सीतेला सन्मानासकट परत करा, आम्ही सन्मानाने इकडून परत जाऊ. पण त्याने ऐकलं नाही. मग त्याच्यानंतर म्हणजे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये 6 महिने गेले ना, त्याला समज एवढा पेशन्स ठेवला, पण त्याने ऐकलं नाही. शेवटी त्याचं काय राहिलं मग? तुम्ही पेशन्स ठेवा, समोरचा पेशंट झाल्याशिवाय राहत नाही. Patience and patient, these are the two things. Okay, तर पुस्तक हे आयुष्याला असं कलाटणी देतं. जास्त बोलणं योग्य नाही. कार्यक्रम संपल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की हे नक्की काय लिहिलं याच्यात, तर नक्की मला भेटा. माझ्या गाडीत कायम तलवारी पण असतात आणि पुस्तकं पण असतात. Choice is yours. Rajrao, शस्त्रांनी पण राज्य निर्माण होतं आणि विचारांनी पण निर्माण होतं. ज्या दिवशी विचारांनी राज्य निर्माण होत नाही तेव्हा तलवार हातात घ्यावी लागते, आणि जेव्हा तलवारीने शक्य नाही तेव्हा ते विचाराने तयार होत असतं. आणि ह्या दोन्ही गोष्टी योग्य आहेत. म्हणून आपल्याकडे गीता पण आहे आणि आपल्याकडे धनुर्धारी अर्जुन सुद्धा आहे. तर ग्रंथ आणि शस्त्र, शस्त्र हेच ग्रंथ आणि ग्रंथ हेच शस्त्र, हे ज्या समाजाला कळालं त्या देशाला कधीही गुलामीचे दिवस पाहायची वेळ येणार नाही. आणि म्हणून ही ग्रंथ चळवळ बलाढ्य झाली पाहिजे, प्रगत झाली पाहिजे. घराघरात पेशन्स तयार होण्यापेक्षा घराघरात वाचक तयार झाला पाहिजे, आणि घराघरात वाचक तयार झाला तरच आपण विश्वगुरु होऊ, अन्यथा आपण विषगुरु होऊ. विषगुरु कळलं तुम्हाला?
मोबाईल काय शिकवतो आम्हाला? तुलना, टीका आणि तक्रार. स्टेटस तुलना आहे, टीका. सोशल मीडियात सगळे बोगस अकाउंट असतात, ह्याच्यावर टीका करत, त्याला ट्रोलिंग म्हणतात, बरोबर? आणि तक्रार तर आपली कायमच आहे. बघा, त्यांनी त्यांच्या बायकोला पैठणी आणली, तुमचं काय झालं, तुमचा दिवस खराब, बरोबर? किंवा तुम्ही काहीतरी तुलना केली, झाले ना गडबड ते. तसं हे आपलं आयुष्य आनंदाचं असलं पाहिजे. ग्रंथ हे आपले मित्र, ते लक्षात ठेवा. तुम्ही मला बोलवलं म्हणजे तुम्ही माझे मित्र आहात. मी थोडक्यात संपवलं पाहिजे म्हणजे तुम्ही माझे मित्र राहताल, याची मला काळजी आहे. ते मी घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. कार्यक्रमाच्या शेवटाकडे जाण्याआधी सत्याग्रही मासिकाचे.